हाय गाईज,
आम पहिल्यांदा भीमाशंकरला आलो. हे दुसरं कडे आलं तर पण ते आम्हाला सांगला का रस्ता कसा आहे.
हे देख रस्ता, हे बघा चढतो आम्ही आता, अर्धे वाट्याला आलेलो आहेत.
लुंगू पक्का वाटात.
आणि अजून झालाय आता.
तुम्ही नक्की या भीमाशंकर.
आणि ती आमची गँग मोर आहे, पण काय ती थांबत नाही आम्हाला. आम्ही आहो अजून माग्याच अख्खी मजा येते, लुंगलोई पक्का आम्ही.
पण आता काय नाही प्रॉब्लेम आहे तुमचे.
हा ते आमचं थांबला गडी, हे असं आमचं गड्यात आणि अर्ध मग्यात.
ये ये अरे ये ये ये
ये ये ये ये ये ये थांबता लगेच ये.
ये ये थांब चाल.
<laughs> तर गाईज आता आम्ही जात आहे.
बहुत थक चुका है, मतलब बारम लुंगला है. ये ये इकडे नंतर हा आले दमलाय.
हा काय सांगू रोहित?
इधर देखो
इधर देखो.
हा हा हाय गाईज, पपल्या सांगतो ते जाऊन निंबू सरबत सांगते पहिले.
आउट.
आणि आर्याला पारली थोडा रोहित आणलाय पण त्या वाळा आता रोहित दूध
आणि रे तुला ही देख आमची गँग एवढी मोठी आहे.
साधा ते हा तुझा हात दिसतो या. अरे इकडं
किधर
इकडं
हाय काय
सगळे.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलो भीमाशंकरला, पण बराच लंगलोच.